आम्ही तिकडे बसतो.
आमचे प्रतिनिधी आहे.
अरे पळू आले.
आमचे प्रतिनिधी आहे.
हो ते काय म्हणतात तरी भाऊ करतात. पुरी आहे हो.
तुला माहित नाही ना, वरती मंत्री आले.
कार्यक्रमाचे मुख्य उद्घाटक आदरणीय संजयजी शिरसाट,
पालकमंत्री तथा सामाजिक न्याय मंत्री.
ओके.
पालकमंत्री तथा सामाजिक न्याय मंत्री आदरणीय संजयजी शिरसाट साहेब यांना या ठिकाणी आदरणीय संजयजी शिरसाट साहेब
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण साहेबांचं सगळ्यांनी सत्कार करायचा आहे, स्वागत करायचं आहे.
शिवसेना.
आज आमच्या शाळेचं उद्घाटन करताय याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. भाऊ, खरं तर आपल्याला या ठिकाणी एक गोष्ट महत्वाची सांगू इच्छितो, कारण संघर्ष काय असतो आणि संघर्षातून माणूस कसा मोठा मोठा होतो हे या उद्घाटक निवडण्याच्या पाठीमागचा सगळ्यात मुख्य उद्देश होता. कारण आपण जे संघर्षामधून आला भाऊ, आपण जे मातीमधून उगवलेला आहात, या मातीमधून उगवलेल्या व्यक्तीला कोणीही नामोहरण करू शकत नाही हे आपल्या माध्यमातून सिद्ध झालेलं आहे. आणि हीच गोष्ट आमच्या बाबतीतही आम्ही मिळायला लागलेले आहोत. खरं तर या ठिकाणी ही वास्तू उभी करत असताना पूर्णपणे शून्यातून निर्माण करण्याचा प्रयत्न केला. कुठलाही सपोर्ट नसता, कशाचा सपोर्ट नसताना ही जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील एका छोट्या गावातील अतिशय वंचित कुटुंबातून आलेला व्यक्ती आहे. आणि या याच्यातून या याच्यातून आल्याच्या नंतर तो संघर्ष काय असतो हे मी स्वतः अनुभवतो. कारण मोठा माणूस ज्या वेळेला होतो तो केवळ आणि केवळ संघर्षाशिवाय होत नाही, हे आपल्या उदाहरणावरून या ठिकाणी आम्ही जाणतोय भाऊ. तोच उद्देश होता आपल्याला या ठिकाणी उद्घाटक म्हणून महत्वाचा उद्देश त्या उद्देशाने आम्ही या ठिकाणी हे केलं. भाऊ, हे करत असताना एक खंत मला जाणवली, माझ्या कुटुंबामध्ये सर्वजण आहेत, परंतु माझे वडील हे त्या वेळेला या वेळेला असायला पाहिजे होते असं मला वाटतं. माझे वडील याच्या एक वर्ष 2 वर्ष अगोदर काय एक्सपायर झाले आणि त्यांना ही गोष्ट पाहता आली नाही. खरं तर आपण या ठिकाणी आला असता तर ते समोर बसलेले असले असते तर खळखळ पडले असते, कारण त्यांना माहित होतं की संघर्षातून व्यक्ती कसा उभा होता. भाऊ, आपण या ठिकाणी आला, खरं तर मनापासून मी आपले मनापासून, खरंच मनापासून, बेंबीच्या देठापासून आपले आभार व्यक्त, खरंच बेंबीच्या देठापासून. या ठिकाणी माझं कुटुंबही या ठिकाणी आलेलं आहे, त्यांच्या हस्तेही आपला या ठिकाणी आम्ही सत्कार करू इच्छितोय, कारण संपूर्ण कुटुंब मत्स्य परिवाराचं संपूर्ण आमचं जे कुटुंब आहे आणि आज विशेषतः आमच्या गावातल्या जवळपास अर्ध्याच्या वरती लोक आलेले आहेत. केवळ
संजय भाऊ शिरसाट इकडे.
गावच्या लोकांनी आज जर हे पाहिलं असेल तर म्हणले असेल आता मस्के पैसेवाला झाला, परंतु त्याच्या मागची मेहनत जी असते ती सुद्धा लक्षात घेतली पाहिजे. माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा कधी काळी रिक्षा चालवायचा, कंपनीमध्ये काम करायचा आणि करता करता कधी नगरसेवक झालो, कधी आमदार झालो, एकदा नाही चार वेळाला आमदार झालो, या महाराष्ट्र राज्याचा मंत्री झालो आणि काल पालकमंत्री झालो. हा संघर्षाचा जो काळ आहे, त्या संघर्षाच्या काळामध्ये जे लोक आपल्या बरोबर असतात, जे आपल्याला साथ देतात, त्यांना कधी विसरायचं नसतं. आज जर एवढी मोठी वास्तू उभी केली तर त्या मागा खरा आपला आशीर्वाद आहे. स्टोरी याची बी सेम आहे, माझी बी सेम आहे. पहिल्यांदा मी जेव्हा आमदार झालो, आमदार होणं म्हणजे किती मोठी गोष्ट आहे, त्यावेळेला मला जाणवलं की मी फार मोठा माणूस झालो. आणि मला सर्व पत्रकारांनी, टीव्ही चॅनलवाल्यांनी सर्वांनी घेरलं आणि विचारलं की तुम्ही आज आमदार झाला, आमदार झाल्यानंतर तुम्हाला आज कुणाची आठवण येते आणि कशामुळे तुम्ही हे सर्व घडलेलं आहे?
मी मला घडवणारे पण माझे वडील तर होतेच, शिवसेना प्रमुख होते, इतर मित्र होते, परंतु आजचा आनंद पाहायला माझे वडील हयात नाही, हे सर्वात मोठं दुःख मला आज होतंय. त्या कारणाला खऱ्या अर्थानं ती जाणीव झाली. आणि शिवरामचं तसंच आहे, आज तिचे वडील हयात नाही. माझी आई 85-86 वर्षाची आहे, ती आज माझ्याजवळ आहे. एक लक्षात ठेवलं पाहिजे, शिवरामने जे मला वाटतं जपलेलं आहे, किती जरी जरूर घेतली तरी त्याने कुटुंबाला कुठं सोडलेलं नाही, हे त्याचं मनाचं मोठेपण आहे. जसा माणूस मोठा झाला तर सगळं विसरायला लागतो. बरं, एवढंही नाही, आईला तर सांभाळतोच आहे, भावांना नातेवाईकाला जवळ केले, सासू सासऱ्यांना बी जवळ करतो, हे नशीब आहे.
त्यांना माझी विनंती आहे शिवराम व्यासपीठाकडे यायचंय. सत्कार करायचा असेल त्यांनी व्यासपीठावर या. आणि कृपया सर्व मान्यवर खास करून मस्के सरांकडून
सत्कार करायचा आहे.
आणि सुरुची भोजनाचा आणि भोजनाची
या ठिकाणी आज आम्ही नीला विश्व शिक्षण संस्था संचलित ब्ल्यू स्काय इंटरनॅशनल स्कूल या शाळेच्या नवीन शाळेच्या वास्तूचं आज माननीय नामदार संजयजी शिरसाट साहेब, सामाजिक न्यायमंत्री तथा पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर यांच्या हस्ते उद्घाटन केलेलं आहे. खरं तर या शाळा स्थापन करण्याच्या पाठीमागचा मूळ उद्देशच हा आहे की शोषित, वंचित, पीडित आणि आर्थिक दुर्बल घटकातील मुलांना दर्जेदार आणि अतिशय कमी फीसमध्ये दर्जेदार शिक्षण दिलं जावं आणि त्यांची उन्नती घडवून आणावी, हा या पाठीमागं ही संस्था स्थापन करण्याच्या पाठीमागचा मूळ उद्देश आहे. आणि निश्चित आम्ही या उद्देशाच्या दिशेनंच समोरचं वाटचाल करू, ही एक या प्रसंगी मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो.
सर, तुम्ही आता भाषणामध्ये सांगितलं का संघर्ष हे तुम्ही फार हे निर्माण केलं, काय संघर्ष केलाय आपण आतापर्यंत?
खरं तर संघर्ष हा शब्द साधा सुद्धा शब्द नाही किंवा 3 अक्षरी शब्द नाही किंवा 3.5 अक्षरी शब्द नाही, तर हा अतिशय दीर्घ अशा प्रकारचा मेहनतीचा दर्शवणारा हा शब्द आहे. कारण या शब्दामधून स्वतः मी अनुभवलेला आहे की वाईट परिस्थितीमध्ये किंवा बिकट परिस्थितीमधून आपल्याला बाहेर पडण्यासाठी नेमकी कशी धडपड करावी लागते हे मी आतापर्यंतच्या आजपर्यंतच्या वाटचालीमध्ये पाहिलेलं आहे. आणि त्याच वाटचालीची परिणिती आजची ब्ल्यू स्काय इंटरनॅशनल स्कूलची ही नवीन वास्तू आहे.
कोणत्या क्लासपर्यंत आहे सर?
ही पहिली ते 12वीपर्यंतची आपण आता सध्या या ठिकाणी मान्यता घेतलेली आहे. आज सकाळच्या सत्रामध्ये आपण पाहिलं असेल, माननीय शिक्षण उपसंचालक साहेब हे स्वतः या ठिकाणी आले होते. त्यांनी आपल्या शाळेला शुभेच्छा दिल्या. काल 2 दिवस या ठिकाणी सतत शिक्षण विभागातले मोठमोठे अधिकारी येऊन गेले, त्यांनी बिल्डिंग पाहिली आणि सगळ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि सगळ्यांच्या प्रेरणेमधून आम्ही ही शाळा चांगल्यात चांगली बनवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
सर,
नवीन वस्तूमध्ये काय काय सुविधा आहे, फॅसिलिटी शाळेमध्ये?
आता या ठिकाणी या शाळेमध्ये आम्ही CBSE पॅटर्नमध्ये सिलेबस सुरू करत आहोत. त्याच्यामध्ये IAS, IPS, IIT, त्याचबरोबर IIM सारख्या किंवा अतिशय उच्च दर्जाच्या ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम राहतात, या कॉम्पिटेटिव्ह एक्झामची पहिल्यापणापासून, बालपणापासून आम्ही त्यांची तयारी करून घेणार आहोत. डिजिटल सर्व व्यवस्था ही डिजिटल राहील आणि माफक फीसमध्ये. जर आपण आजूबाजूच्या शाळा पाहिला, इथलं रिव्हरडेल पाहिली किंवा इकडं नारायणा पाहिली किंवा तिथं नाथवाली पाहिली, तर इथं गरिबांच्या विद्यार्थ्यांना शिक्षण भेटत नाही, इथं गरिबांना प्रवेश सुद्धा भेटत नाही. तुमच्यापैकी सुद्धा बरेच जण असे असतील की त्याला शाळेच्या गेटमध्ये सुद्धा प्रवेश भेटत नाही. इतकी वाईट अवस्था आजची शिक्षणामधली चाललेली आहे. अशा अवस्थेमध्ये अशा प्रकारचं नील आकाश म्हणजे जे सर्वांना व्यापून टाकणार आहे, अशा नावानं आम्ही ही संस्था सुरू केलेली आहे. त्याच नावाला आम्ही प्रेझेंट करून ब्ल्यू स्काय इंटरनॅशनल स्कूल अशा प्रकारचं ही शाळा सर्वांना सामावून घेणारी शाळा म्हणून आम्ही स्थापन केलेली आहे.
या.
भरपूर शाळा याच्यामध्ये शहरामध्ये आहे, ग्राउंड नाही त्यांना. तुम्ही निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत शाळा आहे. काय याच्या मागचा उद्देश आहे?
सगळ्यात खरं तर पहिल्यापासूनचं भारतीय परंपरेमधील सगळ्यात महत्त्वाचं शिक्षण जर होतं तर ते निसर्गाशी कनेक्टेड शिक्षण होतं. निसर्गामध्ये जेवढं राहून तुम्ही शिकू शकता तेवढं खरं तर सिमेंटच्या जंगलामध्ये राहून शिकू शकत नाही. हे आमचा स्वतःचा, माझा स्वतःचा अनुभव आहे.
त्यामुळं अशा परिसरामध्ये ही शाळा सुरू करण्याच्या पाठीमागं सगळ्यात मोठा तो उद्देश होता.
या निमित्ताने पालकांना आणि विद्यार्थ्यांना काय आव्हान करणार?
खरं तर पालकांना आमच्याकडचा सामान्यातला सामान्य पालक आमच्यापर्यंत निर्भीडपणे यावा हे माझा उद्देश आहे आणि त्याचा मुलगा आमच्याकडून लेकरू जे आहे, पाल्य जे आहे ते आमच्या या संस्थेमधून उच्च पदावर जावं. नुसतं उच्च पदावर सर्व्हिसमध्ये नाही तर बिझनेसमध्ये असेल किंवा इतर क्षेत्रामध्ये असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये तो उच्च पदावर गेला पाहिजे. याच्यासाठी आम्ही त्या उद्देशानं प्रयत्न करणार आहोत.